बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. संपूर्ण देशात शोककळा पसरलेली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग माजी पंतप्रधान यांचं निधन काल झालं. आज दिल्लीत त्यांच्या पार्थिवदेहावर अंतिम संस्कार आहेत आणि परंतु अत्यंत एक खेदाची बाब म्हणजे बीजेपीने त्यांना जी जागा द्यायची होती ती दिलेली नाही आणि त्याच्यामुळे तिथं थोडासा वाद झालेला आहे. लोकांना खऱ्या अर्थानं त्याला अर्थ म्हणजे आज दिसलं की कोण कोणाचं आहे आणि काय नाही. आज पुन्हा एक दुसरी घटना झालेली आहे की इथे बिहारच्या याच्यामध्ये जी सत्ता परिवर्तनाची मोठी लाट सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे तेजस्वी यादवच्या घरावरती मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस आणि सीबीआयची धाड झालेली आहे. ती पण एक मोठी धक्कादायक बाब झालेली आहे की अशा सिच्युएशनमध्ये कोणाला तरी थ्रेटमध्ये आणावं आणि त्याच्यापासून ही सत्ता हिसकावावी, कारण नितीश कुमार हे तेजस्वी यादवला आता मध्ये त्यांनी सत्ता सोपवलेल्याचं कालपर्यंत होतं आणि ते सर्व पूर्णच्या पूर्ण बिहारचं राजकारण त्यांना पलटवण्यासाठी आज शाहू आणि मोदींनी हा जो प्रकार केला तो अत्यंत खेदजनक आहे. संपूर्ण भारत त्याच्याकडे दूर पाहत आहे आणि असं अशा पद्धतीचं होऊ नये, इतकं निर्लज्जपणा माणसांनी करू नये, कारण त्यांनाही शेवटी त्याचे फळ भोगावे लागणार आहे, ते सर्वांना माहिती आहे. आज पुन्हा त्याच अंत्ययात्रेमध्ये डॉक्टर मनमोहन सिंगाच्या अंत्ययात्रेमध्ये राहुल गांधी घसघसा रडताना दिसलेले आहे. अनेक मोदी आणि मीडियाने त्याला मोठ्या प्रमाणात त्याला हे केलेलं आहे आणि निश्चितच मनमोहन सिंग म्हणजे ते आपल्या स्वतःच्या ह्याच्याने झालेलं नाही, सोनिया गांधींनी त्यांच्या नावात सजेस्ट केलेलं होतं, कारण सोनियाच्या मागे सर्व लोक लागले होते की तुला पंतप्रधान बनायचं आहे. परंतु त्यावेळेची घटना जे कोणी सिनियर लोक असतील त्यांनी ती पाहिलेली घटना आहे आणि ते सातत्याने म्हणत होते की मला व्हायचं नाही, मग मला व्हायचं नाही तर मग तिने सोनिया गांधींनी सांगितलं की आता मनमोहन सिंगच राहतील आणि मनमोहन सिंगांनी ते आपल्या कारकिर्दीमध्ये जे काही अणु याच्यावरती इलेक्ट्रो म्हणजे याच्यावरती अणु ऊर्जावरती जे मोठमोठाले कॉन्ट्रॅक्ट केले आज त्याच्यामुळे आज भारतात जे काही ऊर्जेचा संकट कधी नाही आणि बाहेरच्या देशामध्ये अडाणीसारख्या लोकांनी आपलं नेटवर्क पसरवलेलं आहे, परंतु भारतात मात्र अजूनही आपण बलशाली झालेलो आहात. आणि या सर्व अनेक गोष्टी आहेत त्यांच्या रिझर्व्ह बँकेपासून आजपर्यंत त्यांनी जे जे काही केलं मनमोहन सिंगांनी ते निश्चितच लोकांच्या आठवणीत आहे आणि त्याच्यामुळे सर्व लोक पूर्ण भारतामध्ये त्यांचं स्मरण करताना दिसत आहेत. आज आमच्या नागपूरची एक मोठी बातमी आहे. माजी आमदार उपेंद्र शेंडे हे काल त्यांचं निधन झालं. काल रात्री दोन वाजता मला मुंबईवरून काही लोकांचा फोन आला, ते हॉस्पिटलमध्ये होते आणि तिथे त्यांची तब्येत अजून खालावली होती, पॅरालिटिक झालं होतं. त्यांना नंतर मेडिकल कॉलेजमध्ये पुन्हा आणायचं होतं. त्याच्यानंतर मग मी पण अनेकांना फोन करून त्यांना सांगितलं की त्यांना मदतीची गरज आहे आणि पण रात्री दोन वाजताच्या जवळपास त्यांचं निधन झालं तर कळते. चार वाजता आज त्यांच्या वैशालीनगर घाटावरती त्यांचं अंतिम त्याच्या त्याच्यावरती अग्नी देण्यात येणार आहे. मला त्यांचा एक छोटासा इन्सिडन्स आठवतो, ज्यावेळेस ते आमदार होते त्यावेळेस इथे गॅट, एम टी ओ आणि डंकेल प्रस्ताव सारख्या खूप मोठ्या होत्या आणि जागतिक लेवलवरती मोठे करार होणार होते, सव्वीस पर्सेंटची भागीदारी बाहेरच्या देशाची. त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयींनी मात्र त्यावेळेस सांगितलं की हा आमच्यासाठी काळा दिवस आहे. आणि त्यावेळेस भूपेंद्र शेंडेंनी मला विचारलं की तुमचा माझा त्यावेळेस की गॅट प्रस्ताववरती फार चांगला अभ्यास होता, त्याच्यामुळे त्यांनी मला त्या एका एम एल ए गेस्ट हाऊसमध्ये आपल्या नागपूरच्या तिथे बोलवून आम्ही चार तास त्याच्यावरती चर्चा करत होतो, कुठल्या सेक्शनमध्ये काय आहे, कोणत्या कोणत्या याच्यामध्ये काय आहे, आणि त्यांनी सर्व गोष्टी समजावून घेतल्या. म्हणजे त्यांना एक कळलं होतं की गॅट अग्रीमेंटमुळे संपूर्ण देशाचे, पूर्ण जगाचे दो दा, दारं ओपन होणार आहेत आणि दारं एकदाचे ओपन झाले. त्यावेळेस दोन तीनच गाड्या चालत होत्या, वेस्पा, लॅम्ब्रेटा याच्यासारख्या. नंतर हजारो गाड्या आल्या, इलेक्ट्रिसिटीमध्ये आल्या, अनेक इन्शुरन्स कंपन्या आल्या, झोमॅटो पासून तर सर्वच्या सर्व लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार मिळाला. आधी त्याच्याही पेक्षा फार भीषण अवस्था होती. अनेक ठिकाणी प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपले लोक आता काम करतायत. हे सर्व काही झाले त्या गॅट अग्रीमेंटमुळे झाले आणि त्याच्यावरती त्यांना ती जाणीव होती भूपेंद्र शेंडे शेंडे यांना, आणि त्याच्यानंतर ते कन्व्हिन्स झाले. आज त्यांचं निधन झालंय. आमच्या दैनिक बहुजन सौरभचे ते फार मोठे वाचक होते. एक दिवस जरी त्यांना पेपर मिळत मिळाला नाही तर ते अस्वस्थ व्हायचे, त्यांना फोन करायचे आम्हाला. त्यांना अनेक अनेक दैनिक बहुजन सौरभकडनं आदरांजली. चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आजचा आढावा घेऊया थोडक्यात. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन शनिवारी सकाळी नऊ तीस वाजता त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार केले जातील. भारत सरकारने त्यांच्या मृत्यूनंतर सात दिवसाची राष्ट्रीय दुखावटा जाहीर केलेला आहे. आज मनमोहन सिंगावरती अनेक गोष्टी त्याच्यात लिहिलेल्या आहेत. सायबर सायबर गुन्हेगारांची नागपूरकरांना घातला एकशे एक्केचाळीस कोटींचा गंडा. आज तुम्हाला माहिती आहे की अनेक त्याच्यामध्ये S B I life, S B I credit card, ज्या मोठ्या प्रमाणामध्ये क्रेडिट कार्ड लोकांनी विकले, त्याच्या मार्फत त्यांना सर्वच्या सर्व एस बी आयने त्यांना हे दिले. त्याच्यामध्ये मॅक्झिमम लोक एस बी आयचे त्याच्यामध्ये असल्याचं दिसते. आमच्याही सोबत एकदा मोठी घटना अशी झालेली होती, परंतु त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं, अनेक माझ्याकडे सुद्धा काही केसेस आहेत त्याच्यामध्ये एस बी आयचे लोक जास्त त्याच्यामध्ये असल्याचे दिसते. माओवाद्यांचे गोंदिया पोलिसांपुढे आत्म आत्मसमर्पण झालेले आहे. त्याच्या शेजारी मुख्यमंत्र्याचे मंत्र्यांना शंभर दिवसाचा कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. मुंबईची बातमी आहे. सांगली जिल्ह्यातील तीनशे बत्तीस गावांचे ड्रोनद्वारे सर्वे करतायत. सांगली जिल्ह्यामध्ये सर्व लोकांना मिळत पत्रिका, सनद नकाशा तयार करून मिळतील अशा पद्धतीचा ती बातमी आहे. बामसेफकडे तर्फे आज नागपुरामध्ये फार मोठी एक सभा आहे. सर्व लोकांना आम्ही सातत्यानं तीनही दिवस चार दिवसापासून जाहिरात टाकतो आहोत. आज शेवटला आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला आज शिंगणाबोडी इथे अमरावती रोडला मोठा कानेशा आहे. हजारोच्या संख्येमध्ये देशातल्या लोक तिथे हजर झालेले आहेत. आज पाच चार वरती बघूया. एम पी एस सीच्या तेवीस परी तेवीस परीक्षासाठी पुन्हा अर्जाची संधी पुन्हा त्यांनी एक्सटेंड करून अर्ज मागितलेले आहेत. पुन्हा डॉक्टर मनमोहन सिंग नागपूरची संत्री आणि मिशन सॅट्रस सिट्रस याच्यावरती जे काही त्यांनी काम केलं इथे, जे काही त्याच्यात त्यांना नागपूरमध्ये जे काही थोडंफार त्यांनी त्या आठवणी आहेत नागपूरच्या, त्याच्यावरती आमचा लेख. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली. डॉक्टर हुलगेश चलवादी यांची नागपूरची बातमी. अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबरला नागपुरात अक्षर क्रांती आंतरराष्ट्रीय साहित्य मेळावा होणार आहे. इथे महा महाराष्ट्र अनिच्छा संविधान जागरला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. वरुडची बातमी आहे. क्रीडा क्षेत्रात नाव मोठे करा, आशा पी पी टी मेश्राम आमच्या डायरेक्टर आहेत तिथे स्पोर्ट्समध्ये. त्यांनी सर्व तरुणांना सांगितले की त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये संधी आहे आणि त्या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे. जगृती तुका तुकाबारा साहित्य परिषदेच्या लेखिका संमेलन अध्यक्षपदी डॉक्टर लीना निकम आमच्या भागीदार आहेत, त्या तिथे राहणार आहेत. नंदकिशोर गौतम नाट्यश्री गौरव पुरस्काराने सन्मानित झालेले आहे. कुरखेड्याची बातमी आहे. आम्ही सारे भारतीय याची एक जाहिरात टाकलेली आहे. गुलामगिरी विरुद्ध जागृती जनजागृती अभियान एक फार मोठा एक अभियान नागपुरात सुरू झालेलं आहे. आज पान दोन वरती बघूया. आता अग्रलेख मनमोहन सिंगाच्या अनेक आर्थिक धोरणावरती आहे, वाचनीय आहे. त्यांनी जे जे काही केलं आज सर्व लोकांना त्याची आठवण येते आहे. आजचा टायटल आहे आमचं अंधश्रद्धा आणि रूढी परंपरा यांना यांना आपण नकार द्यायला हवा. आज त्याची गरज आलेली आहे. ज्या देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच्यामुळे निश्चितच मनुस्मृती हदपार होईल हद्दपार होईल. मनुस्मृती मानव वर्सेस मानव अधर्म ग्रंथ, मनुस्मृती हा मानव अधर्मच ग्रंथ आहे असं प्रतिपादन ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांनी केलेलं आहे. अत्यंत भावूक आहे. ज्या पद्धतीने मनुस्मृतीमध्ये माणसा माणसामध्ये भेदभाव केलेले आहेत ते निश्चित निश्चित निश्चितच निंदनीय आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना निवडणुका केव्हा, आज आमचे प्रेमकुमार बोके म्हणतात की एवढ्या वर्षापासून, चार वर्षापासून अजूनपर्यंत ते तिथे सर्वच्या सर्व ब्युरोक्रॅसी या देशामध्ये सर्व पूर्ण देश चालवत आहे. हे टोटली चुकीचं आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यावरती त्याचा लेख. अर्थ अर्थव्यवस्थेचा सरदार हरपला, आज हरदास भिसे यांचा हा लेख. त्याच्यानंतर खरी लक्ष्मी म्हणजे पैसा नव्हे, ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक. आज परंतु त्याच्यातच अनेक लोक गफलती करतात. पाच पान तीन वरती बघा, स्वराज्य मिळविण्यासाठी प्रथम समाज सुधारणा आवश्यक आहे. बौद्ध धर्म प्लस ब्राह्मण धर्म म्हणजेच हिंदू धर्म होय, अशा पद्धतीचा हा लेख प्राध्यापक डॉक्टर भीमराव गोटे यांचा. आज अण्वस्त्र निरस्त्रीकरण, कोरियन साहित्य आणि संस्थापक गुणवत्तेच्या जागतिक प्रभाव. तुम्हाला माहिती असेल की कोरियामध्ये, साऊथ कोरियामध्ये हे पूर्णच्या पूर्ण बुद्धिस्ट राज्य आहे आणि त्या बुद्धिस्ट राज्याने इथे सर्वच्या सर्व अण्वस्त्र निरस्त्रीकरण त्यांनी केलेलं आहे. कुठे झिरो टॉलरन्स, त्याच्यामुळे त्यांना दोन हजार चोवीसचे नोबेल पुरस्कार मिळणार आहे. विकास परसराम मेश्राम यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. भूतकाळ विसरा वर्तमान जगा, आज अस्मिता प्रशांत यांचं म्हणणं आहे. अनेक लोक जुन्या आठवणी काढून भूतकाळातच जगत असतात. दुष्काळ दुष्काळात म्हणजे भूतकाळात जे जे काही झालेले काही घटना असतात त्याच्यामुळे फार व्यस्त असतात किंवा फ्युचरमध्ये बाबा माझं भविष्य फार अंधकारमय आहे याच्यामुळे काही लोक व्यस्त असतात. अशा रीतीने हे सर्व त्याच्यात आजचा हा लेख आहे त्यांचा. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला आज मी विनंती करेल की जे जे काही चांगले लेख आहेत त्यांना क्रॉप करा, लोकांना फॉरवर्ड करा. आमचा दैनिक बहुजन सौरभ जास्तीत जास्त लोकांना पोहोचेल याची खबरदारी तुम्हा आम्हा सर्व लोकांची आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.